हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, एक वाटी गव्हाच्या पिठापासून मुलांच्या टिफिनसाठी किंवा मग नाश्त्यासाठी छान असं आपण रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी बघा, मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. हे पीठ मी चाळणीने चाळून घेतलं आहे. त्यानंतर इथे एक बाउल घ्यायचा, त्यामध्ये आपल्याला हे पीठ घालून घ्यायचं आहे. तर बघा, अगदी झटपट होते आणि जर तुमच्याकडे भाजीला काही नसेल तर तुम्ही ही रेसिपी नक्कीच करून देऊ शकता मुलांना टिफिनसाठी. तर बघा, यामध्ये आता 2 चमचे बेसन पीठ घालायचं आहे. जे पोहे खायचे चमचे असतात ना, ते 2 चमचे बेसन पीठ घालायचं आहे. त्यानंतर थोडीशी हळद घालायची आहे. त्यानंतर तुमच्या आवडीनुसार लाल तिखट घालायचं आहे. त्यानंतर बघा, इथे थोडासा ओवा घेतला आहे, तो देखील आपल्याला हातावरती क्रश करून यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर बघा, यामध्ये आपल्याला पाणी घालून ह्याचा छान असा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर बघा, सुरुवातीला असं थोडं थोडं पाणी घालून ना आपल्याला आता बघा, इथे चमच्याने आपल्याला हे काही व्यवस्थित मिक्स करता येणार नाही, त्यामुळे हाताने आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. आता बघा, यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे हाताने जसं आपण चपातीचा गोळा तयार करतो ना, अगदी त्या पद्धतीने हे मळून घ्यायचे. त्या अगोदर बघा, इथे कोथिंबीर घालायची राहिली होती, त्यामुळे इथे मी थोडीशी कोथिंबीर कट करून यामध्ये घातली आहे. आता हे व्यवस्थित असं मळून घेणार आहे. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर इथे पाहू शकता, मी ह्याचा छान असा एक गोळा तयार करून घेतला आहे. तर बघा, खूप जास्त घट्ट देखील करायचं नाहीये. आता यावरती आपल्याला थोडंसं तेल घालून पुन्हा एकदा हे मळून घ्यायचं आहे. तर बघा, आता याला मी तेल घातलं आहे यावरती आणि व्यवस्थित असं हे मळून घेते. तर इथे पाहू शकता, मी तेल टाकून हे व्यवस्थित असं मळून घेतले. त्यानंतर याचे आपल्याला लहान लहान असे उंडे तयार करून घ्यायचे.
तर बघा, इथे मी माझ्या दोन मुलांच्या टिफिनसाठी ही रेसिपी बनवत आहे, त्यामुळे मी इथे 3 उंडे घेतले आहेत. बघा, जर तुम्ही इथे जास्त जणांसाठी ही रेसिपी बनवत असाल, जास्त म्हणजे नाश्त्यासाठी तुम्ही ही रेसिपी बनवत असाल तर मग तितक्या क्वांटिटीमध्ये तुम्ही पिठाचा वापर करा. तर बघा, इथे मी 3 उंडे बनवून घेतले आहेत आणि इथे मी पिठीसाठी हे गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता या पिठीमध्ये आपल्याला हा उंडा बुडून ह्याला आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर बघा, अगदी आपण चपाती लाटतो ना त्याच पद्धतीने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर बघा, अगदी झटपट ही रेसिपी होते. जर तुम्हाला ना उशीर झाला असेल टिफिन करायला त्यावेळेस तुम्ही ही रेसिपी पटकन मुलांना देऊ शकता. तर बघा, अगदी चपाती आपण लाटतो ना त्या पद्धतीने हे लाटून घ्यायचं आहे. जर खाली चिटकत असेल तर थोडीशी पिठी यावरती टाकायची आणि हे मग पुन्हा लाटून घ्यायचे. तर इथे पाहू शकता, अगदी आपण चपाती जशी लाटतो ना त्या पद्धतीने मी हे लाटून घेतलं आहे. खूप जास्त जाड नाही आणि खूप जास्त पातळ देखील नाही. आता इथे गॅसवरती मी तवा गरम करायला ठेवला होता. तवा गरम झाला की यावरती थोडंसं तेल घालायचं आहे. त्यानंतर हा पराठा यावरती घालून घ्यायचा आहे. आता बघा, ह्याला दोन्ही साईडने आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर बघा, एका साईडने भाजलं की हे पलटी करायचं आहे. त्यानंतर यावरती थोडंसं तेल घालायचं आहे आणि व्यवस्थित असं ह्या पराठ्यालाही तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर हे पलटी करून दुसऱ्यासुद्धा साईडने भाजलं की दुसऱ्यासुद्धा साईडला आपल्याला याला तेल लावून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता, मी दोन्हीसुद्धा साईडने छान असा हा पराठा भाजून घेतला आहे. आणि दोन्हीसुद्धा साईडनी छान असं ह्याला तेलसुद्धा लावलं आहे. आता ह्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि त्याच पद्धतीने आता दुसरा देखील पराठा आपण लाटून घेऊया. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर बघा, आता दुसरा देखील पराठा मी लाटून घेतला आहे. त्यानंतर तव्यावरती थोडंसं तेल घातलं आहे आणि हा पराठा तव्यावरती घालून घेतला आहे. त्यानंतर बघा, एका साईडने हे छान असा भाजला की पलटी करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याला तेल लावायचे आणि मग दुसऱ्यासुद्धा साईडने भाजलं की पलटी करून पुन्हा याला तेल लावून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता, मी दोन्हीसुद्धा साईडनी छान असा पराठा भाजून घेतला आहे. आता याला देखील आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
तर इथे पाहू शकता आपले हे तिन्हीसुद्धा पराठे तयार झाले आहेत. तर तुम्ही हे भाजीला काही नसेल तर मुलांच्या टिफिनसाठी हा पराठा नक्कीच बनवून देऊ शकता किंवा मग भाजी बनवायला उशीर झाला असेल, वेळ नसेल त्यावेळेससुद्धा तुम्ही हा पराठा बनवून देऊ शकता. मुलांना नेहमी तीच तीच चपाती खायचा कंटाळा येतो, त्यामुळे असं काहीतरी वेगळं करून दिलं तर मुलं देखील आवडीने टिफिन संपवतात. तर बघा, हा पराठा तुम्ही सॉससोबत किंवा मग दह्यासोबतसुद्धा खाऊ शकता. आणि हा पराठा तुम्ही मुलांच्या टिफिनसाठीच नाही तर नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक, एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक, एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.